अहो, या आवळ्याच्या बाटलीवर लिहिलंय की आवळ्याचा ज्यूस पिल्याने रक्त शुद्ध होतं.
म्हणजे तू आतापर्यंत माझं जे रक्त पिती ते तुला पुरेसं नाहीये, आता तुला शुद्ध रक्त प्यायचं आहे.
हो, काय झालं आज? काय बात आहे, एवढे खुश?
अगं आज पहिल्यांदा माझ्या संगती कोणतरी लेडीज बोलले, मला लय बरं वाटलं.
असं काय बोलली ती?
ती म्हणली मला, भाऊ उठा, ही लेडीज शीट आहे, लेडीज शीट.
असल्याने खुश होती ती का?
जेवण नीट करायचं कळत नाहीये आणि आजकाल तू लय रुबाबात बोलायला लागलीस मला.
मी काय तुम्हाला भीते का? भेटे तर तुम्ही आहे. मला बघायला आला तेव्हा 50 जण, लग्नाच्या वरातीत 2000 माणूस आणि नाचायला 50 बेवडे घेऊन आला होता तुम्ही.
लगा बोलच बोलू दिना झाली.
मी बघा कशी एकटी आली आहे वाघिणीसारखी, नाका टिचून तुमच्या इथे एकटीच राहते का नाही? हवा गप मोहरा वाढलाय ती.